नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की आपण विदर्भामध्ये किंवा मध्य भारतावर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल अशा प्रकारचा अंदाज गेल्या आठ दिवसापासून देत होतो आणि ते आता घडताना आपण बघतो आहोत. अनेक मॉडेल या संदर्भात सकारात्मक होते. सध्या उपग्रही छायाचित्रानुसार विदर्भामध्ये गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात सध्या पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. खूप दिवसानंतर जी एफ एस मॉडेलचा अंदाज बरोबर येताना दिसतोय. जी एफ एस मॉडेलने दाखवलेल्या अंदाजानुसार विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आजही ती राहण्याची शक्यता आहे. उद्या या पावसाळी क्षेत्रात वाढ होण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. हे क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडे सरकण्याचा अंदाज वीस तारखेला आहे. एकवीस तारखेला विशाखापट्टणम, भुवनेश्वरपासून तर केरळपर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक पहिला कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. आज हे क्षेत्र पूर्व भारताकडे आणि दक्षिण भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तामिळनाडू, केरळ, कर्नाटकच्या काही भागात पहिल्यांदा आपल्याला पावसाची परिस्थिती निर्माण होताना दिसणार आहे. बघितलं तर साधारण सत्तावीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण बावीस तारखेनंतर राहणार नाही महाराष्ट्रामध्ये. मात्र सर्व भारताच्या तिन्ही टोकांना म्हणजे उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार आपण पावसाचं क्षेत्र बघतो. हलक्यात हलक्या स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र देखील या मॉडेलमध्ये दाखवलं जातं. त्यामुळे या मॉडेलचा आपण समावेश केलेला आहे आणि हा अंदाज जुळताना आपण बघतो. विदर्भामध्ये, छत्तीसगडमध्ये, ओरिसामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे. या ठिकाणी गारपीट होते, वादळी गारपीट होते. विदर्भामध्येही बऱ्याच ठिकाणी वादळी गारपीट झाल्याची माहिती आपल्याला शेतकऱ्यांनी कळवली आहे. हे पावसाचं क्षेत्र उद्या आणखी विकसित होण्याची शक्यता असून पूर्व भारताच्या दिशेने हे वातावरण वाढण्याची शक्यता आहे. वीस तारखेला पहिलं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होताना आपण ओरिसावर बघतो. पश्चिम बंगाल, ओरिसा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये खूप मोठं पावसाचं क्षेत्र तयार होईल असं आता स्पष्ट होतं आहे. एकवीस तारखेला हे पावसाचं क्षेत्र पूर्व भारताकडे निघून जाणार आहे. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात श्रीलंकेजवळ असलेल्या कमी दाबामुळे दक्षिण भारतातही पहिल्यांदा पावसाचं वातावरण तयार होताना आपण बघतो आहोत. मान्सून नंतर पहिल्यांदा आपण केरळ ते जवळपास सिंधुदुर्गपर्यंत एक किनारपट्टी भागात पावसाचं क्षेत्र तयार होण्याचा अंदाज बघतो आहोत. साधारण वीस तारखेनंतर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव पूर्व विदर्भातूनही संपणार आहे आणि तो जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत उघडण्याची शक्यता आहे. मात्र आपण बघतो की पुन्हा एकदा डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे आणि अरबी समुद्रात असलेल्या हलक्या कमी दाबामुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज निर्माण होतोय आणि हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे संपूर्ण द्राक्ष बागायतदार आणि फळबागायतदार किंवा ज्या शेतकऱ्यांचे गहू हरभरे काढण्यासाठी आलेले आहेत, हळद काढण्यासाठी आहे, या सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. हे पावसाचं क्षेत्र या मॉडेलने आपल्याला मराठवाडा विदर्भामध्ये अधिक प्रभावी राहील अशा प्रकारचा एकोणतीसचा अंदाज आहे. तीस तारखेला पुन्हा एकदा हे संपूर्ण वातावरण पूर्व भारताकडे सरकेल, परंतु भारतामध्ये बहुतांश राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे. त्यामुळं आपण बघतो की एकाच वेळेस जेव्हा डब्ल्यू डी आणि कमी दाब असे समीकरण तयार होतं तेव्हा महाराष्ट्रात पावसाची शक्यता अधिक वाढते. अठ्ठावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत विदर्भात पावसाळी वातावरण राहील असा अंदाज आहे. महाराष्ट्रात इतरत्र मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस हा अठ्ठावीस एकोणतीसला राहू शकतो. जवळपास आपण बघतो की एक एप्रिलला देखील मराठवाडा विदर्भात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. तो पावसाळी वातावरण हे गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये अजूनही आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये, वर्ध्याच्या पूर्व भागामध्ये, नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाळी वातावरण अजून कायम राहणार आहे पुढील तीन दिवस. बघतो आज विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती राहणार आहे. मुंबईच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते किनारपट्टी भागामध्ये. एकूणच वातावरण बदलत आहे. मध्य प्रदेशवर, छत्तीसगडवर पावसाळी वातावरण आहे आणि विदर्भात अठरा तारखेलाही पाऊस पडणार आहे. एकोणीस तारखेलाही विदर्भामध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हे वातावरण तयार होत आहे आणि त्याचा विदर्भापर्यंत परिणाम होतोय. हे वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडे सरकण्याचा अंदाज वीस तारखेला आहे. त्यानंतर मात्र याचा प्रभाव विदर्भातून संपतोय, म्हणजे विदर्भात केवळ अठरा आणि एकोणीस तारखेलाच पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. त्यानंतर हे पावसाळी वातावरण संपूर्णपणे पूर्वेकडे सरकून जाणार आहे.